नमस्कार, मी प्रशांत भालशंकर, भाच भालशंकर गुरुजी क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. मी गेली पंधरा वर्ष ग्रामीण भागातल्या युवकांना कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र या माध्यमातून छोटे छोटे व्यवसाय आणि त्या विद्यार्थ्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं यासाठी मी प्रयत्न करतो आहे. त्यानंतर मी राज्याचे माजी उपसभापती रासू गवई या सुद्धा धाराशिवमध्ये हे Rasu Gavai social education foundation चालू केले. त्याही त्या परिसरामध्ये मी त्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या लोकांना व्यवसाय शिक्षण देणं, त्यांच्या हाताला काम देणं, महिला सक्षमीकरण करणं आणि त्या महिलांना नोकरी करून देणं, हे काम मी त्या दोन्ही संस्थेच्या माध्यमातून मी करतो. एक तर मराठवाडा, एक पश्चिम महाराष्ट्र. आज मला एकच विनंती करायची आहे, गेली पंचवीस वर्ष या परिसरातल्या लोकांना रोजगार देण्याचं काम या दोन्ही संस्थे माझ्या संस्थेला राज्य शासनानं दोन हजार दहा अकराला राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विभागानं दलित मित्र पुरस्कार दिलेला आहे दोन हजार दहा अकराला. आज दोन हजार पंचवीसला मी तुम्हाला बोलतोय. आजही माझ्या माध्यमातून ज्या माझ्या सक्ष महिला आहेत, त्या भगिनी आहेत, त्या त्या भगिनींनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून माझी भालचंद्र गुरुजी क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेच्या माध्यमातून त्यांना सक्षमीकरण करणं, महिलांचा उद्धार करणं, महिला सक्षमीकरण करणं.
सर, मला एक सांगायचं आहे तुम्हाला की या संस्थेच्या माध्यमातून व्यवसाय म्हणजे काय, कोणतं शिक प्रशिक्षण दिलं जातं, काय काय दिलं जातं?
आम्ही महिलांना एकच काम करतो की त्यांच्या हाताला काम देण्याच्या दृष्टिकोनातून महिला सक्षमीकरणासाठी म्हणा किंवा त्यांच्या महिलांचे काम काय तर कपडे, ब्लाऊज तयार करणे, प्रकर तयार करणे, रेग्झिनपासून बॅग तयार करणे, ह्या दृष्टिकोनातून आम्ही महिला प्रयत्न करतो, देतो त्यांना.
आणि युवकांसाठी काय?
युवकांना टू व्हीलर मेकॅनिकल आहे, डिझेल मेकॅनिकल आहे, युवकांना वेल्डिंग फॅब्रिकेशन आहे, आम्ही देतो त्यांना, युवकांना. ते बी आमच्याकडून रोजगार उपलब्ध करणारे, त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्या करण्यासाठी ते कोर्सेस आमच्याकडे उपलब्ध आहेत. आता महिलाच्या रेक्झिन बॅग आता तुम्ही बघता, तुमची पांगरी म्हणजे याला असो, येडशी असो, Barshi असो, vairag असो, कुठेही त्या ठिकाणी लाल पिशवी घेऊन फिरणारे लोक आहेत तिथे. आम्ही त्या पिशव्या तयार करण्याचं ट्रेनिंग आमच्या ग्रामीण भागातल्या आमच्या भगिनींना आम्ही देणार. रेक्झिन बॅग, त्या कपडे तयार करणं, ब्युटी पार्लरचे प्रशिक्षण आमच्या महिलांना, शिवणकल आहे, पुन्हा मेहंदी क्लासचं आहे प्रशिक्षण त्या महिलांना. हे देण्यात आम्ही त्या माध्यमातून त्या महिलांना त्यातून रोजगार उपलब्ध होईल असा आमचा प्रयत्न आहे. कुरवडा पापड तयार करतो आम्ही ती आमच्या ग्रामीण भागामध्ये साहेब, आमच्या ग्रामीण भागामध्ये आमच्या महिला उन्हाळी काम काय त्या कुरवड्या करतायत, भातोड्या करतायत, सांडगे करतायत. ते सुद्धा एक्सपोर्ट करण्यासाठी ज्या परिसरामध्ये, अदर स्टेटमध्ये, अदर कंट्रीमध्ये, म्हणजे बाहेर देशामध्ये जे आमचे मरा महाराष्ट्रीयन लोक आहेत त्यांना सांडगे मिळत नाहीत, कुरवड्या मिळत नाहीत, भातोडे भात ही मिळत नाही. अशा महिलांना ते एक्सपोर्ट करण्याचं काम अशा आमच्या भगिनी करू शकतील. तिथं सांडगं मिळत नाही, तिथं कुरवडे मिळत नाही, तिथं भातवडे मिळत नाही, पापड्या मिळत नाही, शेवया मिळत नाही. त्या महिलांना आम्ही शेवया एकत्र करण्याचं काम, शेवया बाबा या महिलांनी शेवया एकत्र करते, एक्सपोर्ट कर एक्सपोर्ट करण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करू. सांडगे तयार करू, भातवड्या करू, कुरवड्या तयार करू, शेवया तयार करू. जे माझ्या देशातले लोक परदेशामध्ये आहेत त्यांना उपपदार्थ पाठवण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून करण्याचं काम आम्ही करण्याचा प्रयत्न चालू आहे. ही संस्था एक्सपोर्ट करेल. या संस्थेला ए टी जीचा सर्टिफिकेट आहे, रेल्वे सर्टिफिकेट आहे, एक्सपोर्टचं आहे, पुन्हा त्याला ए टी जी मिळून हे सगळं मिळालं आहे संस्थेला. फक्त या संस्थेच्या माध्यमातून महिलांना रोजगार उपलब्ध करून देणं हा एकमेव उद्देश आहे दोन्ही जिल्ह्यामध्ये.